आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इतिहास प्रबोधन संस्था महाराष्ट्र या संस्थेच्या वतीने जागतिक वारसा समितीच्या माध्यमातून साल्हेर किल्ल्याचे नामांकन नुकतेच प्राप्त झाले आहे. साल्हेर किल्ल्याच्या विषयातील जनजागृती मोहीम ही जिल्ह्याच्या परिसरातील काही गावांमध्ये सुरू आहे. या मोहिमेच्या अंतर्गत हरणबारी, वाघबा, अलियाबाद, मुल्हेर, अंतापूर, ताराबाद, नामपूर, खमताणे येथील शाळा महाविद्यालयात आमचा किल्ला आमची जबाबदारी या अभियानाअंतर्गत साल्हेर किल्ल्याविषयी संशोधनपर माहिती सादर करणे आणि किल्ल्यावरती सहलीचे आयोजन करणे असा उपक्रम सुरू आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यातील एकशे पन्नास माध्यमिक विद्यालय आणि शंभर महाविद्यालय यांच्याशी संपर्क साधून साल्हेर किल्ल्याचे जतन आणि संवर्धन व्हावे या उद्देशाने हा उपक्रम व्हावा या हेतूने दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी ताराबाद शहरात स्वअक्षरी मोहीम राबवण्यात आली. ताराबाद येथे प्रचंड उत्साहात या मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले. मोहिमेचे उद्घाटन बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी ज्येष्ठ कार्यकर्ते प्रदीप बच्चाव, निलेश कंकारिया तसेच यश भामरे, संस्थेचे विश्वस्त रवींद्र पाटील, सचिव भारती साठे, मोहन महाजन, सुरेश महाजन, मनोहर नंदन, सीताराम साळवे, पुंडलिक महाजन आदी उपस्थित होते. इतिहास प्रबोधन संस्थेच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला आणि नागपूर जिल्ह्यात देखील आमचा किल्ला आमची जबाबदारी या अभियानाअंतर्गत अनेक महाविद्यालयांमध्ये साल्हेर दुर्गावरती व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.